जय शिवराय मित्रांनो, आज पंचवीस जानेवारी अंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलांचं सामूहिक आमरण उपोषण सुरू होत आहे आणि आज या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यातून, तालुक्यातून, वेगवेगळ्या प्रोफेशनमधून आपले बांधव या ठिकाणी आले आहेत. तुमचं नाव सांगा महाराज.
माझं नाव गणेश अंधारे. मी भूम माणकेश्वर भूम धाराशिवमधून मी आलेलो आहे.
हे महाराज आहेत, खूप छान कीर्तनकार आहेत. त्यानंतर आहेत चेतन शेवाळे. तुमचं काय करता तुम्ही?
नमस्कार, मी काहीच नाही, मी फक्त आपल्या जरांगे भाऊंना समर्थन करत असतो. बाकी आपले हा
चाणक्य चाणक्य म्हणायचं
चाणक्य.
चाणक्य चाणक्याची उपाधी नका लावू, नाही तर राजकारण घुसून जाशाल मध्ये.
हा.
तर मी नाशिकहून आलेलो आहे,
चाणक्य नाही, यमराज.
यमराज चाणक्य.
ठीक आहे.
ॲट्रॉसिटी विरोधी चळवळीची तुम्ही काय?
आपली जी चळवळ चालू होती, आपण अनेक गोष्टी यशस्वी केल्या. आता जास्त काही गरज आपल्या चळवळीची पडली नाही, त्याच्यामुळे आपण मस्तपैकी शांत झालेलो आहे. आता आपलं फेसबुक इन्कम असेल, युट्यूब इन्कम असेल किंवा आपलं मराठा आरक्षण असेल, याच्याबद्दल आपण गायडन्स करतोय सध्या.
नाशिक.
नाशिक.
नमस्कार.
सचिन गरुड पाटील.
नमस्कार, मी Sachin Garud, social media content creator आहे, पुण्यावरून आलो.
आपण सचिन गरुडचे ते असं समोर माईक ठेवून, डोक्यावर टोपी आणि एकदम असं एकदम बोलणं भारी, एक म्हणजे त्या लेवलचं कंटेंट असतं, त्यांचं बोलणं असतं. आता बोला.
नमस्कार, मी सचिन गरुड, पुण्यावरून आलो आहे, सोशल मीडिया कॉन्टेंट क्रिएटर आहे. शक्य तोपर्यंत पाटलांना सपोर्ट करायचा, पूर्ण जोर, एडी से लेके सर तक का जोर लगा करके. <laughs>
किरण शिंदे, आत्ताच पाहिलं, अख्खा मानवत तालुका पूर्ण त्यांनी पिंजून काढला. गावोगावी जाऊन, घराघरात जाऊन लोकांना जागृत केलं या उपोषणाबद्दल, या आंदोलनाबद्दल. आत्ताच्या आपलं जे आहे किरण शिंदे.
जय शिवराय. मी किरण शिंदे, फक्त आणि फक्त संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आणि त्यांना सपोर्ट सम पाठिंबा देण्यासाठी आणि पूर्ण ताकदीनं संपूर्ण महाराष्ट्रानं या आंदोलनामध्ये सक्रिय व्हावं या विनंती, एवढीच विनंती आहे आणि त्यासाठी आपण नेहमी कार्य करत असतो.
बस नाम ही काफी है.
जय जिजाऊ. मी उदय भिस्ते पाटील आणि आपण सर्वजण पाहताच की संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील यांचा लढा घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सर्वच जण या ठिकाणी करतो आहोत. आणि आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण जर अंतरवालीकडे निघाला नसाल तर नक्कीच आपण अंतरवालीकडे यायचं आहे आणि सगळं सर्वांचंच खूप मोठं योगदान आहे. आणि तुम्हाला तुमच्या पायावरती डोकं ठेवून आम्ही सांगतोय की आत्ता जर पाटलाच्या सोबत आपण उभं नाही राहिलो तर उद्या आपल्यासोबत कुणीच येणार नाही, मराठ्यांची ताकद कमी झाल्याशिवाय राहणार नाही.
कायद्याची लढाई लढत असताना कायदेशीर माणूस नेहमी कॅमेरासमोर नसतात, पण काम खूप मोठं.
नमस्कार, जय शिवराय. मी ॲडव्होकेट विलास पवार, भूम. एक मराठा सेवक म्हणून समाजाची सेवा करण्याचं जे काय आम्ही विडा उचलला आहे आणि जरांगे पाटलांना दैवत मागून मानून आम्ही अतिशय तळागाळात काम करणारे सर्व आहोत.
सर्वांना एक विनंती करेल की हा ऐतिहासिक लढा आहे आणि सतरा अठरा वर्ष लढा चालणारा हा एकमेव जगातला एकमेव लढा आहे जो अठरा वर्ष निरंतर चालला आहे, कुठलंही गालबोट न लागता. आणि अशा ऐतिहासिक लढ्यामध्ये आपलं योगदान द्यावं, कारण आपल्या पुढच्या पिढीला कुठेतरी आपलं घडवायचं आहे. आपलं आपण आपण जर आज योगदान दिलं तर येणाऱ्या पिढ्या आपल्याला विसरणार नाहीत. मग पुन्हा एकदा विनंती करतो की आजच्या ऐतिहासिक लढ्यामध्ये आपण सर्वांनी यावं.
आणि मी DG Rocks.
थांबा ना, तुमचा सग ज्यांना सगळ्या
अच्छा,
चाय पे चर्चा
ज्यांना सगळ्यांचा परिचय करून दिला, आता चाय पे चर्चा त्यांच्यासोबत करू.
चालेल.
तुम्ही तुमचाही परिचय द्या आणि तुमचंही काम सांगा. म्हणजे नुसतं तुम्ही फक्त व्हिडिओच्या मागे नाही तर समोर पण दिसले पाहिजे.
तुम्ही सांगा ना.
काम तुम्हाला माहितीच आहे, कारण तुम्ही आता व्हिडिओ माझ्या ह्या पाहत असताल. हे मित्रांनो, तुम्ही तर आम्ही या या ठिकाणी कुठे आहोत मित्रांनो? अंतरवाली सराटी आपल्याला माहिती, यांचं जे समाजावरचं प्रेम आहे, यांनी जो त्याग आहे या गावाचा आहे आपल्याला माहिती आहे. मला खरंच माहीत नाही मी कोणाच्या शेतामध्ये आहे किंवा हा गोटा कोणाचा आहे. त्यांनी आम्हाला चहा प्यायला बोलवलं मित्रांनो, सगळ्यांना आवाज दिला. आम्ही आंघोळीला या साईडला आलो होतो, आंघोळ करायची होती. तर खरंच म्हणजे म्हणतात ना, गाव खेड्यात प्रेम खूप जास्त असतं, ते दिसून येतं. सर्वांना आम्हाला या ठिकाणी चहा प्यायला बोलवलं. बस अंतरवाली सराटीचे उपकार जे आहेत मराठा समाजावर ते खूप मोठे आहेत आणि आजचा लढा खूप मोठ्या प्रमाणावर होणार आहे, सामूहिक उपोषण. तर नक्कीच तुम्हाला याचा अपडेट मिळत जाईल आमच्या सगळ्यांकडूनच. सगळ्यांचे वेगवेगळे पेज अकाउंट आहेत, सर्वांना पाहायला मिळणार. धन्यवाद. एक मराठा लाख मराठा, सहा कोटी मराठा.